नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला मागे जो व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुम्हाला आता एक शॉर्ट्स कसे अपलोड करायचा आहे, शॉर्ट्स अपलोड करायला शिकलं होतं आपण. आता व्हिडिओ कसा अपलोड करायचा आहे मी तुम्हाला सांगितलं होतं की शॉर्ट्सचा जो काही लेंथ असतो, जो तुम्ही उभ्याने असं व्हर्टिकली जे काही तुम्ही व्हिडिओ शूट केलेला असतो तो नाईन बाय सिक्स्टीनचा रेशो असतो आणि तो तुम्ही अपलोड करता तुमच्या YouTube चॅनलवरती. त्याच पद्धतीनं तुम्ही आता सिक्स्टीन बाय नाईनचा रेशोनुसार तुम्ही व्हिडिओ अपलोड करू शकता तुमच्या YouTube चॅनलवरती. तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली सांगतो, तुम्हाला पहिल्यांदा जो व्हिडिओ शूट करताय तुम्ही असं जे व्हिडिओ शूट करताय हॉरिझॉन्टली शूट करताय आणि असं ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ शूट करताय त्यावेळेस शूट केल्यानंतर तो जो काही व्हिडिओ असतो त्याला पहिल्यांदा तुम्हाला एडिटिंग करावं लागतं. तर एडिटिंग कसं करायचं, पहिल्यांदा तो ॲप कोणता आहे तो मी पहिल्यांदा सांगतो. तर तुम्हाला काय करायचं आहे की पहिल्यांदा तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती यायचं आहे. मी इथे काय करतो, पहिल्यांदा माझ्या कॉम्प्युटर माझ्या माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती येतो, म्हणजे तुम्हाला पण हा मोबाईल दिसेल. तर मी माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहे आता आणि इथे तुम्हाला मी दाखवतो की पहिल्यांदा काय करा की पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवरती एक प्ले स्टोअर नावाचा ॲप असेल, तो प्ले स्टोअर नावाचा ॲप ओपन करा. ओपन केल्यानंतर बघा, प्ले स्टोअर नावाचा ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे प्ले स्टोअरचा ॲप ओपन केल्यानंतर इथे मी ऑलरेडी ओके तर प्ले स्टोअरचा ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे असा जो डॅशबोर्ड दिसतो, त्या डॅशबोर्डवरती पहिल्यांदा तुम्ही काय करा, इथे सर्च करा काइन मास्टर. तुम्हाला आणखी एक ॲप सांगतो, जसं की काइन मास्टर आहे. काइन मास्टर तर मी ऑलरेडी ओपन केलं आहे. तुम्हाला इथे इन्स्टॉल नावाचा ऑप्शन्स येईल या ठिकाणी. या ठिकाणी इन्स्टॉल नावाचं जर ऑप्शन्स आलं तर तुम्ही इथे इन्स्टॉल करा. मला इथं अपडेट आलेलं आहे तर मी अपडेट नाही करू शकत, कारण ऑलरेडी माझा हा ऑलरेडी इन्स्टॉल्ड आहे म्हणून. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो ॲप आहे तो मोबाईलवरती तुम्हाला इथे असा दिसेल. त्याला मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आता माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, जो व्हिडिओ मी इथे आणून अपलोड म्हणजे इथे आणून मी क्रिएट करू शकतो. आता जो काही व्हिडिओ मी शूट केला होता, जसं की आता मी इथे क्रिएट नावाचा ऑप्शन्स आहे किंवा तुम्हाला इथे वरतीसुद्धा क्रिएट न्यूचा ऑप्शन्स दिसेल, त्याला तुम्ही क्लिक केलात तर इथे बघा इथे चार पाच गोष्टी आहेत, जसं की सिक्स्टीन बाय नाईनचा रेशो आहे, नाईन बाय सिक्स्टीनचा रेशो आहे, त्याच्यानंतर वन बाय वन रेचा रेशो आहे, फोर बाय थ्रीचा रेशो आहे, थ्री बाय फोरचा रेशो आहे, फोर बाय फाईव्हचा रेशो आहे आणि टू थर्टी फाईव्ह बाय वनचा रेशो आहे. तर मला काय करायचं आहे की याच्यामध्ये मला फक्त यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायचे आहेत. त्याच्यासाठी दोन गोष्टी आहेत. एक तर आहे बघा, शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचा असेल तर नाईन बाय सिक्स्टीनचा रेशो सिलेक्ट करायचा आहे आणि व्हिडिओ अपलोड करायचे असतील तर सिक्स्टीन बाय नाईनचा रेशो सिलेक्ट करायचा आहे. तर मी सिक्स्टीन बाय नाईनचा रेशो सिलेक्ट केला. इथं तुम्ही तुमच्या प्रोजेक्टला नाव द्या, जो प्रोजेक्ट तुम्ही आता बनवत असाल. जसं की आता मी इथे बनवतोय, काय बनवतोय की YouTube channel साठी एडिटिंग एडिटिंग करायचं आहे. तर YouTube चॅनलसाठी एडिटिंग, आता मी इतकंच छोटंसं टायटल दिलं बस, आणि त्याच्यानंतर मी इथे क्रिएट केलं, सिक्स्टीन बाय नाईनचा रेशो सिलेक्ट केला आणि इथे क्रिएट केला. क्रिएट केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला इथे असा हा व्हिडिओज दिसेल, असे तुम्हाला इथे दिसेल. आणि त्यातनं व्हिडिओ सेक्शन्सला गेलात तुम्ही तर तुम्ही जे कॅमेऱ्यामध्ये शूट केलेला जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे असा दिसायला लागेल. तर मी काय करतो की एक व्हिडिओ, जसं की आता मला हा व्हिडिओ घेतला आणि हा व्हिडिओ घेतल्यानंतर आता हा व्हिडिओ मी उभ्याने शूट केलेला आहे, म्हणजे असं व्हर्टिकली शूट केलेला आहे आणि त्याच्यामुळे मला हॉरिझॉन्टली हे असं व्यवस्थित प्रॉपर दिसत नाही. म्हणून मी काय करतो की इथे रिप्लेस नावाचा एक ऑप्शन आहे, त्याला मी क्लिक करतो आणि इथे मी पहिल्यांदा हॉरिझॉन्टली जे काही व्हिडिओ आहे माझ्याकडे तो हॉरिझॉन्टली असलेला व्हिडिओ घेतो. जसं की आता मी हा व्हिडिओ घेतला तर हा सुद्धा व्हर्टिकली आहे, तर इथं मला घेता येत नाही, त्यामुळे मी रिप्लेस करतो आणि परत इथं जातो. जो व्हिडिओ मला आता हॉरिझॉन्टली हवा आहे तो हॉरिझॉन्टली असलेला व्हिडिओ मला इथं घ्यायचा आहे. समजा मी आता हा एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी याला सिलेक्ट केला, ओके, आणि याला आता हा जो रेशो आहे तो रेशो, हा व्हिडिओ पण खूप छोटा आहे, त्याच्यामुळे मी इथं मीडियाला जाऊन तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, क्रिएट करताना त्यावेळेस तुम्हाला हे असं येईल. आणि त्यानंतर तुम्ही इथे समजा माझा आता हा क्विक शेअरमध्ये जर मी एखादा व्हिडिओ घेईल, जसं आता हा माझा व्हिडिओ आहे किंवा एखादा व्हिडिओ मी उचलेलाच इथून, व्हिडिओ सेक्शन्समध्ये गेलात तर तुम्हाला भरपूर सारे असे व्हिडिओज भेटतील, त्या व्हिडिओजला तुम्ही एडिटिंग करू शकता. मी इथे एक व्हिडिओ जो आहे, जसं की आता हा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ मी सिलेक्ट केला आणि सिलेक्ट केल्यानंतर माझा आता असा हा व्हिडिओ दिसतो. समजा हा एक कळसारोहणचा कार्यक्रम आहे, तर हा व्हिडिओ मी इथे अपलोड केला तर माझा हा पूर्णपणे भरलेला आहे, तुम्ही लक्षात आलं असेल. तर या व्हिडिओला तुम्हाला जर काही एडिटिंग करायचं असेल, जसं की तुम्हाला टेक्स्ट टाकायचं असेल तर तिथे लेअरच्या ऑप्शन्सला गेला, टेक्स्ट टाकलात की समजा आता माझा हा व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे की कळसारोहणचा कार्यक्रम आहे, तर कळसारोहण तर इथं बघा, कळस कसं चढवण्यात येते मंदिराला, असं मी इथे एक टायटल टाकला. तर एक कळसारोहणचा कार्यक्रम आहे म्हणून मी इथे असं टाकलं. तर तुम्ही आता ह्याला ॲनिमेशन द्यायचं असेल तर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, ॲनिमेटेडला पॉपअप करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही इथे आउट ॲनिमेशन जर टाकायचं असेल तर तुम्ही मायनस करू शकता, किंवा तुम्ही ह्याला सिलेक्ट केला तर त्यानंतर तुम्हाला बॅकग्राऊंड्स द्यायचं असेल तर तुम्ही इथंच बॅकग्राऊंड्स आहे, ह्या बॅकग्राऊंड्स कसं असतं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकाव्या लागतात. कारण ह्या गोष्टी जर तुम्हाला प्रॉपर शिकायचं असेल तर माझा काइन मास्टरचा व्हिडिओ एडिटिंगचा पूर्णपणे मी मोबाईल माझा जो कोर्स आहे तो कोर्स तुम्ही प्लेलिस्टमध्ये जावा, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि तिथून तुम्ही पाहू शकता व्हिडिओ एडिटिंगचा पूर्ण कोर्स. तर इथे जो बॅकग्राऊंड्स आहे त्या बॅकग्राऊंड्समध्ये तुम्ही इथे सिलेक्ट केलात आणि त्याच्यानंतरच तुम्ही इथे मी फुल इथे दाखवतो आणि त्याच्यानंतर इथं मी कलर जो आहे तो कलर्स मी इथे रेड टाकतो. समजा मी इथे रेड टाकतो आणि इथे मी ओके करतो आणि त्याच्यानंतर मी इथं बघा हे दिसताना कसं दिसतं बघा. आता ह्याच्यातलं जो मला बॅकग्राऊंड्स म्युझिक आहे तो म्युझिक मला काढायचा असेल तर मी इथं झिरो करू शकतो, हे करू शकतो. मग तुम्हाला एक काय करायचं आहे, थोडक्यात काइन मास्टरचा जो काही व्हिडिओ एडिटिंगचा छोटी मोठी गोष्टी आहेत ते तुम्हाला शिकावे लागतात. जर तुम्हाला पूर्ण कोर्स जर शिकायचा असेल काइन मास्टरचा तर मला मेसेज करा, मी तुम्हाला त्याच्यासाठी एक सेपरेट असा व्हिडिओ देईल की ज्यावरती मी पूर्णपणे काइन मास्टर कसं आपण एडिटिंग करू शकतो त्यावरती. आता तुम्ही टेक्स्ट टाकलास, त्याचबरोबर तुम्हाला आणखी काय काय आहे, हँडरायटिंग आहे, स्टिकर आहेत, इफेक्ट्स आहे, इफेक्ट्स टाकू शकता तुम्ही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत तुम्ही ते करू शकता. तुम्ही ह्याला स्प्लिट करू शकता, ह्याला क्लिक केलात तर तुम्ही इथं स्प्लिट नावाचा ऑप्शन्स आहे. त्याच्यानंतर व्हिडिओला तुम्हाला झूम आउट आणि पॅन आणि झूम करू शकता, जसं की तुम्ही आता इथं पुढे आणू शकता, मागे घेऊन जाऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथे करू शकता. जसं की आता इथे आहे तर तुम्ही असं ठेवू शकता वगैरे वगैरे. मग हे जरा इफेक्ट येतं, जसं आता मी दाखवलं तुम्हाला, तर ह्या व्हिडिओला असं पुढे येत असतं, जात असतं. ह्या सगळ्या तुम्हाला थोडंसं एडिटिंग करायचं आहे, टेक्स्ट वगैरे टाकायचं आहे वगैरे वगैरे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे एक्सपोर्ट करायचं आहे आणि एक्सपोर्ट केल्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह ॲज अ व्हिडिओ येईल आणि इथं तुम्ही इथं सेव्ह ॲज अ व्हिडिओ करायचा आहे. हा काइन मास्टरचा छोटासा मी तुम्हाला फक्त डेमो देतो आहे, कारण असा व्हिडिओज आपल्याला परत आपल्या YouTube चॅनलवरती अपलोड करायचा आहे. तर मी इथे काय केलं, इथं सेव्ह ॲज केलं आणि मी छोटासा फक्त टेक्स्ट टाकलं. त्याच पद्धतीने तुम्ही एखादा इफेक्ट्स टाका, जे काही तुम्हाला टाकता येतं ते तुम्ही टाका आणि त्याच्यानंतरच तुम्ही पुढे अपलोड करू शकता. तर आता YouTube channel कसं आपण YouTube चॅनलवरती जाऊन आपण अपलोड करू शकतो ते आपण आता पुढच्या व्हिडिओजमध्ये पाहूया. हे बघा, झालेला आहे तुमचा हा चॅनल आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे शेअर करायचं आहे आणि शेअर करून तुम्ही डायरेक्ट YouTube चॅनलवरती गेलात तर तुम्ही शेअर करू शकता. तर हे दोन टाईप्स आहेत, ते दोन टाईप्स मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो.